हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे मैत्रिणींनो आपला यूट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनची मोती नथ. महाराष्ट्रीयन पारंपरिक ह्या नथीची किंमत आहे फक्त दोनशे पन्नास रुपये आणि फ्री शिपिंग. आपल्याला ह्या नथी हव्या असतील तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली नथ बुक करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला पहिले मिळेल. आपल्याला जर अशाच नवनवीन ज्वेलरी पाहण्यासाठी आपल्या ग्रुपवर जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण ग्रुपवर जॉईन होऊ शकता आणि आपण आपली ज्वेलरी तिथंही बुक करू शकतात. आपल्याला ही ज्वेलरी ची डेली अपडेट पाहण्यासाठी आपला ग्रुप जॉईन करा आणि नथ पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा. ह्या नथीची किंमत फक्त अडीचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन आहे.